यार लेज गरीब घरात जन्म झाला वाटतं याच्याकडे डायपर आणाल भी पैसे नाहीये म्हणून बा आते गुंडळून गेले माझ्या ढुंगाले ते भी मथारायच्या खराब लुगड्याचे देवा टाटा अंबानीच्या घरात तरी जन्म द्याच्या असता रे गोट्या काय करू राहिला बा हे पाय दाडी आली तोय दाडी चालून जा दा को मला चालून अरे नाही चालतायत मला अजून कशाला बलदबरी करू रयले गीली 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 गि पागल करतो तुम्ही सगळे जे आले ते गीली गीली गेले आले लेले गीली गीली गेले आले लेले लेरागे रागे तुम्हाला अशी लोकायचा पण लहान पलू इकडे का टिपका लावते त्याच्या गालावर मग नजर कोणाची अव माय मला कुठे नजर उडायली इतकं चांगला दिसतो का मी तुमच्या दोघांच्या बेरीज करून उडायली मी चला याला सग झोपू घालते हा ये पटलं ब आपल्याला कवाची झोपी आले गाई बा झोपी जाई अय गोट्या झोपला का झोपला uhm होता का तू नाही कोमात गेल तुम्ही अहो पी साहेर कुत्र्याला टाशील का तू झोपतो तर घेऊ दे मला मी काही खेळ नाही का जे आलं ते परेशान करता येत मला मला आणखी म्हण महिष तू महिष बेंडाळीत लोळणारी महिष ऐ शकुंतला गोट्याला काजळ लाव ना लावा मग डोळ्याला काजळ लावा तोंडाला काजळ लावा काय डक करून टाका मग तोंड डुकराच्या पिल्ल्यावर